श्री गणेशाय नमा अवधूत चिंतन श्री गुरुदेव म्हणतात बाळा कसली चिंता करू नकोस आज अत्यंत शुभ दिवस आला आहे या शुभ दिवशी तुझ्या मनातील सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात येत आहे तुझ्या अपेक्षा इच्छा पूर्ण करणारा हा दिवस असेल आज रात्रीपर्यंत तुम्ही पाहाल की तुमच्या मनातील ती सर्वात मोठी इच्छा पूर्ण झाली आहे देवाची कृपादृष्टी काय आहे याचा अनुभव तुम्ही घेणार आहात जर तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करणारा हा संदेश तुमच्यापर्यंत आला आहे तर विश्वास ठेवा की देव तुमच्यासाठी कार्य करत आहेत त्या विश्वासाने भरून जा आणि दोन पावले पुढे टाका तुम्ही जे काही प्रयत्न कराल त्यात तुम्हाला मोठे यश प्राप्त होईल आजचा दिवस अत्यंत शुभ शकुनांनी भरलेला असेल तुम्ही जिथे इच्छा कराल तिथून तिथून देव तुमच्यासाठी मार्ग काढू लागतील जर तुमचाही विश्वास शक्ती स्वामी शक्तीवर स्वामींच्या आशीर्वादांवर देवावर भगवंतावर आहे तर आत्ताच या संदेशाला लाईक करा तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका देव आणि देवाचे महाना देव कार्य महान आहे देव तुमच्यासाठी कार्य करत आहे तुमच्या आशा अपेक्षा पूर्ण होणार आहेत विश्वास ठेवा आणि देवावर विश्वास ठेवून श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका देव म्हणतात मागील काळात तुला ज्यांनी फसवणूक केली आहे काही त्रास दिला आहे तुझ्या त्या वेदना तुझ्या मनात आहेत पण त्या बाहेर निघत नाहीत आहे तर माझ्यासमोर सांग मी ऐकत आहे तुझ्या वेदना संपतील तुझे दुःख संपेल आणि तुला तो मार्ग दिसू लागेल ज्यांनी कुणी तुला त्रास दिला आहे त्यांना असे वाटत असेल की तुला त्रास देऊन त्यांना आता ते भोग भोगावे लागणार नाही पण तसे काही घडणार नाही त्यांना त्यांचे भोग भोगावेच लागतील कारण इथे प्रत्येक जण कर्मवंदनाने बंदीवान आहे जो कोणी जे जे करतो ते ते कर्म त्याला मिळतातच मग चांगल्या कर्माचे फळ अगदी चांगलेच सुखाचे आनंदाचे क्षण घेऊन येतात तर वाईट कर्माचे फळ देखील त्याचप्रमाणे वाईटच घेऊन येतात आणि तुम्हाला त्याची शिक्षा देखील भोगावीच लागते त्याप्रमाणे ज्यांनी कुणी तुम्हाला दुखापत केली आहे तुमच्या मनाला त्या तीव्र वेदना दिल्या आहेत ते जरी आज मुक्त असतील असे तुम्हाला वाटत असेल की ते तुमच्या खूप काही त्रास पाहून आनंदी असतील आणि तुम्ही पाहत असाल की ते मला त्रास देऊनही किती आनंदात आहेत तर हा विचार तुझा चुकीचा ठरणार आहे देव त्यांना कधीही शिक्षित करू शकतात कारण त्यासाठी त्यांची निवड करण्यात आलेली आहे देवाने देवाचे कार्य सुरू केले आहे आता तुम्ही त्या न्यायासाठी प्रार्थना करत आहात मग न्याय तुम्हाला नक्कीच दिला जाईल तुमची प्रार्थना ऐकण्यात येत आहे तुमच्यासाठी देवाचे कार्य सुरू आहे अगदी काही वेळ लागेल पण तुम्हाला ते सर्व काही मिळेल ज्याची तुम्ही प्रार्थना करत आहात देव म्हणतात बाळा तुझी काळजी दूर करणारा हा संदेश तुझ्यापर्यंत आला आहे काही चांगले कर्म करा त्यामुळे तुम्ही अधिक सुख संपन्नता आकर्षित करू शकाल तुमच्या आयुष्यात तुम्ही ते अनुभव कराल ज्यासाठी तुम्ही देवाची प्रार्थना करत आहात तुमचे दिवस चांगले येत आहेत जर तुम्ही विश्वासाने हे शेवटपर्यंत ऐकत असाल तर तुम्ही भाग्यशाली आहात देवांची कृपा काय आहे हे अनुभवण्यासाठी तुम्ही सज्ज असावे सर्व काही संकट दूर होणार आहेत स्वामींचा आशीर्वाद स्वामींचे मंत्र तुम्ही मनपूर्वक जपत आहात म्हणूनच तुमच्यासाठी देवांचे आशीर्वाद येत आहेत ज्या आशीर्वादांसाठी तुम्ही तुमचे मन मोकळे करत आहात देवांपुढे तुम्ही ते मागत आहात तर ते तुम्हाला नक्कीच मिळेल यावर विश्वास ठेवा तुम्ही त्या ठिकाणी पोहोचवल्या जात आहात ज्या ठिकाणी देव तुमची वाट पाहत आहेत आणि देवदूत तुमच्यासाठी काही भेटवस्तू घेऊन उभे आहेत जर तुम्ही त्या भेटवस्तू आकर्षित करू इच्छित असाल तर तुमची पाऊले त्या दिशेने वळवा आणि लिहा की मी त्या दिशेने पाऊले वळवायला तयार आहे देवा मला ती कृपा हवी आहे मला तो आशीर्वाद हवा आहे देव म्हणतात बाळा चिंता करणे थांबव तुझ्या नशिबात नसलेलेही ते तुला आज मिळणार आहे काही घडणार आहे जे तुझ्यासाठी घडणार आहे ते सकारात्मक आहे आणि ते तुझ्यासाठी घडवण्यात येत आहे तुझ्या नशिबातली ते सर्व काही तुला मिळेल जे तुला हवे आहे आता नशिबाला दोष देत बसू नको तुमच्यासाठी काही गुपित आशीर्वाद येत आहेत जे तुमच्या आयुष्यात काहीतरी चमत्कार करणार आहेत विश्वास ठेवा आणि पुढे चाला कारण त्या मार्गावर तुम्ही एकटे नाही देव तुमच्या सोबत आहेत मोठा योगायोग घडेल आणि तुमची इच्छा पूर्ण केल्या जाईल तुम्ही जर सहमत असाल तर तुम्ही हे आशीर्वाद स्वीकार करण्यासाठी तत्पर व्हा होय देवा मी आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा आज अत्यंत शुभ दिवस आहे आज श्री गणेश जयंती आज कित्येक जण गणपतीसाठी व्रत उपासना करतात कुणी नाम जप करत, तर कुणी गणपतीच्या मंदिरात जाऊन देवाला काही साकडे घालतात काही इच्छा व्यक्त करतात तुम्हालाही प्रभावी मंत्र दिल्या जात आहे ओम गंग गणपत ये हा मंत्र चतुर्थी गणपतीचा मंगळवार गणेश जयंती असता एकवीस दुर्वा लाल फुलं आणि या मंत्राचा एकशे आठ वेळा जप केल्यास गणपतीची कृपा अवश्य मिळते दे। देव त्यांचे कल्याण करतात त्यांच्या इच्छा पूर्ण करतात त्यांच्या मनोकामना पूर्ण केल्या जातात आणि त्यांना ज्या ठिकाणी कार्यात अडथळे विघ्न त्रासदायक लोक त्यांच्या आयुष्यात येतात ते सर्व काही बाधा देवाच्या कृपेने गणपती बाप्पा सर्व काही नाश करून त्यांच्यासाठी सुखाचा मार्ग तयार करतात जर तुम्ही हा मंत्र जप करत असाल तर तुमच्यासाठी ही प्रभावी सेवा ठरेल तुमच्या आयुष्यातून ते विघ्न संकट मंगलमूर्ती श्री गणेश दूर करोत हीच गणपती बाप्पा चरणी प्रार्थना आजपासून संकल्प करून जर तुम्ही हा मंत्र सहा महिने काही अडचणी असताना फक्त तितके दिवस सोडून केलात तर तुमच्या मनातील सर्वात मोठी इच्छा गणपती बाप्पा पूर्ण कितीही मोठ्या असल्या तरीही देव गणपती बाप्पा त्या सर्व काही विघ्नांचा नाश करणारे आहेत तेव्हा देवावर गणपती बाप्पावर विश्वास ठेवून मंत्र जप करत राहा तुम्हाला त्याचे प्रभावी खूप काही चांगले आणि शुभ परिणाम तुमच्या आयुष्यावर दिसू लागतील तुमची ही इच्छा असेल की ही सेवा करावी तर आज दिवस संपण्यापूर्वी एकदा संकल्प करून तुम्ही या व्रताचा प्रारंभ सहा महिन्यांपर्यंत करू शकता जर इच्छा असेल तर नक्की करा गणपती महाराज गणपती बाप्पा आपली इच्छा पूर्ण करोत तुम्ही जे काही मनोकामना ठेवत आहात ती पूर्ण करोत मौली तुम्हाला ते यश देवत ओम गंग गणपतये नमः ॐ गं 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 गणपतये नमः